दूध दरवाढीच्या संदर्भात आज अकोले तालुक्यातील गणोरे या गावामध्ये संदीप दराडे आणि सर्व दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या वतीने बेमुदत उपोषण जे आज या ठिकाणी होत आहे, या उपोषणाच्या निमित्तानं जी गणोरे गावासहित आणि उभ्या महाराष्ट्रात आणि देशात सुद्धा दूध उत्पादक शेतकऱ्यांची ज्या पद्धतीनं वाईट अवस्था आज आपण पाहतो आहोत आणि ज्या पद्धतीनं दूध उत्पादकांबरोबर सरकार ज्या पद्धतीचा डाव खेळतंय, आश्वासनं देतंय पण आश्वासनाची पूर्ती करत नाही. आज जी काही परिस्थिती शेतकऱ्यांची बनलेली आहे, एका बाजूनं शेतीच्या मालाला बाजार नाहीत, शेती व्यवस्थेचा कडेलोट झालेला आहे, शेतीचे सगळेच्या सगळे शेतमालाचे बाजार पडलेले आहेत. अतिशय कठीण परिस्थितीतून सध्या शेतकरी जात असून केवळ शेतकऱ्यानं एकच विचार ठेवलेला होता की शेती बाजार इतर पडलेले जरी असले तरी दुधाच्या माध्यमातून आमचा शेतकरी कष्टानं घामानं ते दूध उत्पादन करील आणि त्या दूध उत्पादनातून दोन पैसे आपला प्रपंच चालवायला त्याचा उपयोग होईल. कारण याच दुधावर या शेतकऱ्यांचा प्रपंच, या शेतकऱ्यांच्या मुलांची शिक्षणं, याच मुलामुलींची लग्न कार्य उद्या त्या शेतकऱ्याला करायची आहेत. चारही बाजूने शेतकरी विरोधी भाजप सरकारची धोरणं ही चुकीची आहेत आणि अशाच धोरणाचा एक परिणाम या दुधाच्या भावाच्या संदर्भामध्ये सरकारनं जे दुधाचे बाजार पाडलेत आणि याच्यामध्ये दुसरी एक महत्वाची मुद्दा असा आहे की सरकार ज्या पद्धतीनं दुधाचा बाजार देण्यासाठी टाळाटाळ करतंय याला जबाबदार सरकार तर आहेतच, परंतु याच्यामध्ये जे विधानसभेचे सगळे आमदार आहेत, जे मंत्री आहेत, यांच्या सगळ्या दुधाच्या कंपन्या असल्यामुळं संगनमतानं विधानसभेत आणि सरकारी दरबारामध्ये ही लोक शेतकऱ्यांच्या दुधाच्या भावाच्या संदर्भामध्ये भूमिका घेताना दिसत नाही. म्हणून अशा अर्थानं एका बाजूनं विरोधी पक्ष असू द्या किंवा सरकार असू द्या, आमदार खासदार असू द्यात, ही लोक पुढे येताना दिसत नाहीत. त्यामुळं आमच्या गरीब शेतकऱ्यांनी, फाटक्या लोकांनी, फाटक्या कार्यकर्त्यांनी, फाटक्या शेतकऱ्यांनी हे आंदोलनाचं आता आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाची आमची जी मागणी आहे की 40 रुपयाचा सरकारनं कायदा करून शेतकऱ्यांना भाव द्यावा. दुसऱ्या बाजूनं त्याच्याच बरोबरीनं आजही जे पशुखाद्याचे बाजार आहेत, हे बाजार ज्या वेळेला दुधाचे बाजार 40 रुपयावर असतात, मागच्या वेळेला 40 रुपयावर होते, त्यावेळेला खाद्याचे बाजार वाढले होते आणि ज्या वेळेला दुधाचे बाजार कमी झाले त्यावेळेला खाद्यवाल्यांनी, खाद्य कंपन्यांनी त्याचे बाजार कमी केले नाहीत. म्हणून खाद्याचे बाजार सुद्धा हे माफक दरात असले पाहिजे. दुधाचे बाजार हे 40 रुपयाचा कायदा आणि सरकारनं हमीभाव द्यावा, ही पण आमची मागणी आहे. तिसरी मागणी अशी आहे की शेतकरी ज्या गाया पाळतो या गायांचं संगोपन करत असताना 25 लिटरची गाय ज्या वेळेला एखादा शेतकरी पाळतो तर त्या 25 लिटरच्या गायीला वेल्याच्या नंतर तिचं 25 लिटरचं क्षमता असणाऱ्या गायीला अनेक आजार अटॅक करतात. प्रामुख्यानं त्याच्यामध्ये पहिला आजार कोणता येतो तर त्याच्यामध्ये निमोनिया, कावीळ अशा प्रकारचे आजार होतात. त्याला 1000 रुपयाचा खर्च आहे, 25-25 हजारापर्यंत त्याचा खर्च आहे. म्हणून अशा अर्थानं तो आजार कव्हर करण्यासाठी जे आमचे काही आरोग्य केंद्र आहेत, त्या आरोग्य केंद्रांवर आजही MD सारख्या क्षमता असणारे डॉक्टर त्या ठिकाणी पाहिजेत, तर त्या ठिकाणी जे डॉक्टर आहेत त्यांचं सुद्धा लक्ष नाही. म्हणून सगळा दूध व्यवस्थापन आणि दुधाच्या बाजाराच्या संदर्भात आणि सरकारची धोरणं ही पूर्णपणे सगळ्याच बाजूनं शेतकऱ्यांच्या उद्ध्वस्त करणारी आणि शेतकऱ्यांच्या दुधाला अतिशय वाटोळ करणारे आहेत. हे आम्ही खपवून घेणार नाही, हे आम्हाला चालणार नाही. सरकारनं 40 रुपयाचा कायदा करून आमच्या ज्या मागण्या या ठिकाणी आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या मान्य कराव्यात. अन्यथा या ठिकाणी आता एवढेच कार्यकर्ते नाहीत, तर हे लोण अकोल्यासह महाराष्ट्रामध्ये आता पेटलंय आणि ते अधिक उग्र होईल. मंत्र्यांना रस्त्यावर आम्ही चालू देणार नाहीत, सरकारला काम करू देणार नाहीत. याची किंमत सरकारला चुकवावी लागेल. लोकसभेला तुम्ही शेतकऱ्यांची ताकद पाहिली, परंतु आता हे सरकार आम्ही पालथं गाडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे वेळेत सरकारने याच्यामध्ये लक्ष घालावं, अन्यथा ही परिस्थिती चिघळेल आणि विकोपाला जाईल, असा इशारा या निमित्तानं मी देतो आहोत.